कर्मयोगावरती विश्वास आहे hmm. आपला आणि तसाच पुनर्जन्मावरती पण विश्वास आहे hmm. तर एखादी गोष्ट जेव्हा घडते ना माझ्याकडे एक फार एक सुंदर क्लिप होती डॉक्टर ईश्वर पुरी म्हणून आहेत ही वॉज गिव्हिंग लेक्चर टू सम वेस्टनर्स ऑन हिंदू फिलॉसॉफी आणि ते म्हणले की हिंदू फिलॉसॉफी इज बेस्ड ऑन फोर पिलर्स नंबर वन ते म्हणाले की जी गोष्ट जेव्हा व्हायची असते घडायची असते तेव्हाच ती घडते त्याच्या आधीही घडत नाही नंतरही घडत नाही ज्याला आपण योग नाही हो असं म्हणतो तेव्हाच ती घडते नंबर वन नंबर टू डोंट कॅरी गिल्ट डोंट कॅरी रिग्रेट जे घडलं ते सोडून द्या त्याचा गिल्ट किंवा रिग्रेट घेऊ नका कारण की ते तसंच घडणार होत ते तसंच घडणार होतं तुम्ही काहीही करू शकणार नव्हता त्याच्यासाठी त्यामुळे शिख मी असं करायला पाहिजे होतं मी असं वागलो असतो तर हे झालं ते तसंच होणार होतं डोंट कॅरी गिल्ट डोंट कॅरी रिग्रेट तिसर कुठलाही माणूस जो आयुष्यात तुमच्या येतो तो, तो माणूस कुठल्या तरी कारणासाठी येतो यू डोंट मीट अ विदाऊट तो, तो माणूस तुला काहीतरी शिकवण्यासाठी आलेला आहे hmm. तुला काहीतरी लेसन देण्यासाठी आलेला आहे तुझ्याकडनं पैसे काढून घेण्यासाठी आलेला आहे तुला मनस्ताप देण्यासाठी आलेला आहे तुझे चार क्षण आनंदी करण्यासाठी आलेला आहे परत तो माणूस दिसलाही नाही तुला hmm. पण प्रत्येका प्रत्येक माणसाचं सा तुझ्याशी काहीतरी कनेक्शन आहे ह्या आयुष्यात नाही आधीच्या आयुष्यात hmm. मागच्या आयुष्यात मे बी दोन व्यक्ती शत्रू असतील ह्या जन्मात ते नवरा बायको सुद्धा असू शकतात <laughs> कारण hmm. काही राहिलंय काहीतरी राहिलंय पूर्ण करायचं हा तिसरा पॉइंट होता यू डोंट मीट अ पर्सन विदाउट अ रिझन आणि नंबर फोर व्हॉट इज ओव्हर इज ओव्हर जी गोष्ट संपते त्याच्याकडे परत जाऊ नका जे संपलंय ते संपलंय या चार फिलॉसॉफीज वरती किंवा या चार पिलर्स वरती अख्खी हिंदू फिलॉसॉफी रिलेट करतो मी तुला गमतीशीर उदाहरण सांगतो मी मध्ये कुठेतरी वाचलं होतं की भीष्म पितामह जेव्हा शरपंजरी पडले hmm. सगळे बाणां बाणांच्या शय्येवरती तेव्हा त्यांनी भगवंताला विचारलं की का मी असं काय केलं हो की मला असा मृत्यू यावा hmm. बाणांच्या शय्येवरती बर भीष्म पितामह हे असे ग्रस्त होते जे त्यांच्या प्रत्येक आयुष्यात राजपुत्र होते तर ते म्हणले भगवान म्हणाले हे तुमचं कर्म आहे हो कुठल्या जन्मातलं जा मागे तुम्हाला दिसेल ते तर ते मागच्या जन्मात गेले मग त्याच्या मागच्या जन्मात गेले असं करत करत ते बावन्न जन्म मागे गेले बापरे बावन्नाव्या जन्मात परत तेच राजपुत्रच होते आणि जंगलातनं फिरताना हातात धनुष्यबाण होता आणि रस्त्यात असं आडव्या आडव्या आलेल्या एखाद्या सरड्याला त्याने बाणाने असं सहज उडवून बाजूला टाकलं तो सरडा जाऊन पडला निवडुंगाच्या फांदीवर आणि ते निवडुंगाचे काटे त्या सरड्याच्या अंगात हे ते कुछल कर्म येते म्हणले कुठलं कर्म कुठल्या जन्मात फेडावं लागेल याचा नेम नाही आहे तुम्हाला म्हणून असं होतं बघ माझ्याही आयुष्यात अशी अनेक माणसं आहेत काय चांगला माणूस आहे यार त्याच्या आयुष्यात का घडावर आहे असं माझा एक मित्र आहे ही लॉस्ट इज टेन इयर ओल्ड सन लॉस्ट द एज ऑफ एट का का व्हावं अत्यंत उत्तम माणूस आहे अत्यंत मदत करणारा माणूस आहे अत्यंत हुशार माणूस आहे असं होत बघ आपल्या आजूबाजूला काय त्याच्याच बाबतीत असं काय घडलं या जन्मातलं नाही आहे ना बाबा आपण hmm. बघतो की दुर्दैवानी एखाद्याला खूप uh, म्हणजे खरंच आय फील रिअली बॅड सो अनफॉर्च्युनेट दॅट लोकांना मेंटली हँडिकॅप मुलं होतात त्या आई वडिलांकडे बघितल्यावर वाटत काय माणसं आहेरी का त्यांच्या नशीबी असं आलो हो? का त्यांना एक छान गुणवंत मुलगा किंवा मुलगी नाही पदरात टाकली देवानी ह्या जन्मातलं नाही आहे ना ते <laughs> हा ते ह्या जन्मात पुण्य कमवत आहेत जे पुढे पण ते आधीच आहे ते कुठेतरी कंप्लीट करायला लागतं ना सर्कल ते कम्प्लिशन आहे म्हणजे मला कायम असं म्हण असं मला विचार पडायचा तेव्हा की बरं हे सगळं वाचल्यानंतर मला ते सगळं चित्र क्लिअर झालं hmm. की अच्छा असं आहे कारण आपल्याला खूप वाईट वाटतं बघ hmm. की एखादा चांगला माणूस आणि चांगल्या माणसाच्या आयुष्यात वाईट घडलं आप की आपण वाईट आपल्याला वाईट वाटतं पण त्याचा आपण विचार नाही करत तर त्याची उत्तर मला मिळाली की ह्या ह्या आयुष्यातलंच नाही रे ते सो hmm. डोंट so वरी माझे खूप चांगले आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत अत्यंत परोपकारी सगळ्यांना मदत करणारे तिसाव्या वर्षी मुलगा गेला का पुत्रशोक तर कोणालाही नसावा तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या जेव्हा आपण त्याचे अर्थ शोधायला लागतो तेव्हा ते अर्थ ते आपल्याला कर्मयोगात मिळतात की कर्म आधीची तर पूर्ण करा आणि म्हणून आपण जे आपले संस्कार जे आहेत ना चांगलं वाग hmm. कोणाला दुखू नको right. कोणाशी वाईट वागू नको कोणाला फसवू नको ते का इट विल हेल्प इन द नेक्स्ट लाईफ म्हणून या आयुष्यात ते अक्युम्युलेट डोंट डोंट अक्युम्युलेट दॅट लाईफ सो दॅट यू विल बी रिजनेबली हा इन अ गुड पोझिशन आई वडील सिलेक्ट करता येत नाहीत ना अमुक एका माणसाच्याच पोटी जन्माला का आलो याचा विचार आपण किती वेळा करतो आपण का परळच्या पुलाखाली फुगे विकणारे आणि ते असतात ना जी भिकं मागतात मुलं सिग्नलवर तसे का नाही आलो जन्माला काहीतरी आहे आपल्यात पुण्य म्हणून वी आर व्हेरी फॉर्च्युनेट की आपण ह्या आई वडिलांच्या पोटी जन्माला आलो तो जो ग्रॅटिट्यूड आहे ना तो कायम राहायला पाहिजे की यू आर थँक यू सो मच आज आय मीन सच अ गुड पोझिशन लोक नाहीये ते हा ग्रॅटिट्यूड जेव्हा असतो ना तेव्हा तो प्रॉब्लेम होतो आणि मग या सगळ्या गोष्टी थोड्याशा कदाचित स्पिरिच्युअल लेव्हलच्या वाटत असतील पण दीज आर फॅक्ट्स आणि ह्या कन्सिडर केल्या गेल्या पाहिजेत